ह्याचा पदर बघू शकता, जरीचा पदर आहे, काठाची पण पूर्ण जरीने केलेला आहे आणि ह्याला ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. ह्याच्यात पण तुम्हाला पाच कलर भेटतील. हे पैठणीमध्ये हा एक काठ वेगळा आलाय आणि हा कलर पण वेगळा आहे, इंडिगो ब्ल्यू कलर म्हणतात ह्याला. हे नारायण पेठ आहे, हल्ली नारायण पेठ पण खूप फेमस झालेले आहे. हे प्युअर नारायण पेठ आहे. ह्याचा पदर बघू शकता, ह्याचा पदर बघू शकता तुम्ही, पदर पण खूप सुंदर आहे.
मंडळी, आपण आता लक्ष्मी रोड सिटी प्रोड पोस्टच्या समोरचा moolchand mill आलेलो आहे. इथं नवरात्र स्पेशल ऑफर आहे, नवरात्र स्पेशल ऑफर आहे. तर आता त्यांच्याकडं पाहू. हे चार मजली शोरूम आहे, भरपूर गर्दी आहे. तर आता आपण त्यांच्याकडे ऑफर पाहू. नमस्कार मंडळी, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण moolchand mill लक्ष्मी रोडला सिटी पोस्टच्या समोर आलेलो आहे. तिथं नवरात्र स्पेशल ऑफर आहे, साड्यांवरती भरपूर ऑफर आहे. त्यांच्याकडून आता ऑफर बघू काय काय. मंडळी, तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
नमस्कार, मी moolchand mill मधून बोलते.
हम्म.
आता तुम्हाला नवरात्रीमध्ये स्पेशल ऑफर साठी साड्यां साड्यांवरती ऑफर लागलेल्या आहेत.
हम्म.
ही पैठणी आहे, हे पैठणी आता काट एक चटई काट येते आणि एक लोटस काट येते.
हम्म.
आता या काट पण तुम्हाला थोडीशी वेगळी दिलेली आहे आणि ह्याची साधारणतः प्राइस तुम्हाला सहा हजार दोनशे ऐंशी ची आहे.
हम्म.
आता ऑफर मध्ये तीन हजार दोनशे ऐंशी ला बसते.
ओके.
ह्याच्यात तुम्हाला पाच ते सहा कलर भेटतील. आणि तसंच तुम्हाला हे असं कांजीवरम काट येतील त्याच्यामध्ये, असे बारीक स्टोन मध्ये पण येईल. ही साडी तुम्हाला सहा हजार एकशे तीस ची आहे, तीन हजार एकशे तीस ला बसती.
हम्म.
पैठणीमध्येच आता हल्ली नवीन काठ आलेले आहे, लोटस मध्ये मोराची काठ, असे दोन प्रकार आलेले आहेत. तुम्ही बघू शकता ही काठ आणि ह्याच्यावर सगळं मीनाकारीचं काम केलेलं आहे. पदर पण बघू शकता, पदर पण किती सुंदर आहे
हम्म. किती सुंदर आहे.
आणि त्याला ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे असा, नाही प्लेन दिलेला आहे, ब्रॉकेटचा पण देतात.
हम्म.
आणि ह्याच्यात तुम्हाला सात ते आठ कलर भेटतील. ह्याची प्राइस तुम्हाला आठ हजार पन्नासची आहे, तुम्हाला डिस्काउंट करून चार हजार पन्नास ला भेटत
नवरात्र ऑफर आहे.
नवरात्र ऑफर साठी. तसंच हे बघ नल्ली सिल्क मध्ये सहा हजार तीनशे ची आहे, तेहतीसशे ला बसते ऑफर मध्ये. ह्याचा पदर बघू शकता, जरीचा पदर आहे, काठाची पण पूर्ण जरीने केलेला आहे आणि ह्याला ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. ह्याच्यात पण तुम्हाला पाच कलर भेटतील. काट बघू शकता, देव्यांसाठी असं काट पण एक छान दिसतात नवरात्रीसाठी.
ह्याचं कापड एकदम सॉफ्ट आहे, तुम्ही बघू शकता. ह्याची काठाची डिझाईन, आतमध्ये ह्याचा पदर कॉम्बिनेशन पण छान आहे.
वा, मस्त आहे.
हम्म कलर पण सुंदर आहे ह्याच्यात, सगळे कलर छान आहेत, आठ कलर आहेत ह्याच्यात.
आठ कलर आहे का?
हो, ही दहा हजार सहाशेची आहे, पाच हजार सहाशे ला बसते ऑफर मध्ये.
ऑफरमध्ये.
हो, बघू शकता ह्याच्यात काम पण खूप छान केलेलं आहे, ह्याची डिझाईन वगैरे बघू शकता. असं एक आहे, अजून एक नल्ली कांजीवरम मध्ये येतं, प्युअर कांजीवरम हे. ह्याची काठ बघू शकता, जरीची काठ आहे, हा पदर आहे. ही पण साडी तुम्हाला प्युअर सिल्क आहे, पण ऑफर मध्ये आता दहा हजाराची आहे, साडे दहाची साडेपाच पर्यंत बसते.
हम्म.
विरळ बुट्टे आहेत ह्याच्यामध्ये. ह्याच्यात पण तुम्हाला आठ कलर भेटतील.
आठ कलर.
हो, आठ कलर आहेत त्याच्यामध्येच. ही पण कांजीवरम आहे, पण ह्याची काठ वेगळी आणि त्याची काठ, त्याला बारीक काठ आहे, ह्याला थोडीशी अशी मोठी काठ आहे, ह्याला आशीर्वाद बॉर्डर असं म्हणतात.
हम्म.
ह्याचा पदर पण बघू शकता किती सुंदर पदर आहे. हे असं
हम्म.
कलर पण सुंदर आहे हा, आणि ह्याच्यात कलर पण खूप छान छान भेटतील. ह्याच्यात पण तुम्हाला बारा कलर भेटतील.
ओके. याची प्राइस?
ह्याची प्राइस तुम्हाला सहा हजार सातशे ऐंशी ची आहे, बारा हजार सातशे ऐंशी ची सहा हजार सातशे ऐंशी ला बसते ऑफर मध्ये. आता माहेश्वरी सिल्क मध्ये येतं पेशवाईची, ह्याला जरीचा काठ येतो, ह्याचे पूर्ण पदर जरीचा आहे, बघू शकता मोराने असं काम केलेले, त्याच्यात मीनाकारी काम आहे आणि पूर्ण जरीचा पदर आहे. ह्याचं कॉम्बिनेशन फार सुंदर आहे, वेगळं काहीतरी कॉम्बिनेशन. ऑल ओव्हर साडी अशी आहे बुट्ट्यांनी, आणि हा पदर आहे, पूर्ण जरीचा बुट्टा आहे आणि हाताने केलेलं काम आहे, मशीनचं काम नाहीये हा, त्याचे हा हँडवर्क आहे.
हाताने हँडवर्क आहे.
त्याची जरी पण बघू शकता. हे जरीचं काम झालं आणि हे पेशवाई आहे, रेशमचं काम आहे ह्याच्यावर, बघू शकता पूर्ण रेशमचं काम केलेलं आहे.
हम्म.
ह्याला मदुराई सिल्क बोलतात, पेशवाईचं छोट सगळ्यात छोटी काठपदर, काठपदर मध्ये.
हम्म.
ही साडी तुम्हाला चार नऊशे ची आहे, ऑफर मध्ये तुम्हाला दोन हजार नऊशे ला भेटते प्युअरची.
ओ
ह्याच्यात पण तुम्हाला कलर भरपूर भेटतील.
हे असं सेलम सिल्क आहे, एकदम सॉफ्ट कापड आहे. ह्याचं काम बघू शकता तुम्ही. ह्याच्यात पण तुम्हाला आठ कलर भेटतील. प्रत्येकाचं कॉम्बिनेशन वेगवेगळं आहे. एकदम सॉफ्ट कापड आहे. हे तुम्हाला दहा हजार सहाशे दहा हजार नऊशे चे ऑफर मध्ये तुम्हाला पाच हजार नऊशे ला भेटेल.
हम्म.
हे पैठणीमध्ये हा एक काठ वेगळा आलाय आणि हा कलर पण वेगळा आहे. इंडिगो ब्ल्यू कलर म्हणतात त्याला. पूर्ण पदर बघा, पदर खूप छान आहे. ह्याचा काठाची डिझाईन पण बघा आणि ह्याच्यामध्ये पूर्ण मीनाकारीचे काम केलेले बुट्ट्यांचं.
हम्म. मस्त आहे.
ती साडी तुम्हाला आता प्युअर मध्ये भेटेल. ही प्युअरची साडी आहे, हँडलूमची. ह्याचा पदर बघा,
वाव.
सेल्फ पैठणी आहे. ह्याच्यात कॉन्ट्रास्ट पण भेटते. ही कॉन्ट्रास्ट आहे आणि ती सेल्फ आहे. हे सरसकट एक कलर येतं आणि ह्याला कॉन्ट्रास्ट येणार आणि पूर्ण रेशमचा पदर आहे बघा. ह्याचं कॉम्बिनेशन बघा, वेगळं काहीतरी कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
हम्म, मस्त आहे.
ही साडी तुम्हाला चौदा हजार सातशे ऐंशी ची आहे, सात हजार सातशे ऐंशी ला बसते ऑफर मध्ये. हा एक प्रकार बघा, इरकल आहे हा. पदर बघा ह्याचा, पूर्ण जरीचा पदर आहे. कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे काहीतरी. नेहमी डार्क कलर येतो, आता लाईट कलर आले आणि त्याला कॉम्बिने आणि ह्याचा बॉर्डर अशी टेम्पल बॉर्डर आहे. बॉर्डर पण बघू शकता.
हम्म.
ह्याच्यात पण तुम्हाला कलर सात ते आठ कलर भेटून जातील. हे प्युअर इरकल मध्ये, इरकल एक प्लेन येते, आता तुम्हाला बुट्टीमध्ये पण आलेली. ही तुम्हाला आहे चौदा हजार दोनशे पन्नास ची आहे, सात हजार दोनशे पन्नास ला भेटते. खाली इन्स्टाला वगैरे खूप साड्या ह्या चालल्या आहेत, pure माहेश्वरी सिल्क cotton.
Insta trend.
हो, खाली इन्स्टाला फेमस आहे या साड्या, प्युअर माहेश्वरी सिल्क कॉटन. त्याच्यात दोन बॉर्डर आहे, एक ती ब्रॉड बॉर्डर येते, एक छोटी बॉर्डर येते आणि कॉन्ट्रास्ट मध्ये येते, बघू शकता.
सहा चारशेची आहे, तीन चारशेला बसते. प्युअर कॉटन आहे आणि माहेश्वरी. एक सेल्फ येणार आणि हा एक कॉन्ट्रास्ट येणार, असे दोन प्रकार येणार. आणि तुम्हाला ह्याच्यात बारा कलर भेटतील.
ओके, नाही भरपूर कलेक्शन आहे.
भरपूर आहे. हा, हे नारायण पेठ आहे. हल्ली नारायण पेठ पण खूप फेमस झालेले आहे. हे प्युअर नारायण पेठ आहे. ह्याचा पदर बघू शकता. हे सहा चारशेची आहे, तीन चारशेला बसते ऑफर मध्ये. ह्याच्यात पण तुम्हाला पंधरा ते वीस कलर भेटतील. कलर पण भरपूर आहे त्याच्यात. आणि हे मागाशी जो इरकल दाखवला होता बुट्ट्यांचा, त्याच्यामध्ये हा असा चेक्स मध्ये पण आता आलेला आहे. त्याचं कॉम्बिनेशन बघा, पदर बघा,
हम्म.
मेन त्याचे काठ छान आहे आणि कॉम्बिनेशन पण छान आहे चेक्स मध्ये असं. ह्याच्यात पण तुम्हाला पेस्टल कलर, डार्क कलर दोन्ही कलर भेटून जातील. आणि ही ऑफर मध्ये लावली साडी चौदा चारशेची आहे, सात हजार चारशे ला बसते. ही प्युअर हँडलूम पैठणी कलांजली, ह्याचं कॉम्बिनेशन बघू शकता. आणि हे पण कॉम्बिनेशन आता खूप फेमस झालेलं आहे.
हम्म.
पूर्ण हँडलूमची साडी, हातमारची. मागची साईड आणि पुढची साईड बघू शकता, आरपार पैठणी म्हणतात त्याला. दोन्ही बाजूला सेमी, पूर्ण हँडलूम आहे प्युअर. तुम्हाला ही पण साडी ऑफर मध्ये सत्तावीस हजार तीनशे तीस ची आहे, सतरा हजार तीनशे तीस ला बसते. याचा पदर बघू शकता तुम्ही, पदर पण खूप सुंदर आहे.
वाव.
ह्याच्यात पण तुम्हाला कलर भेटून जातील. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. ठीक आहे, पट्टू साडी म्हणतात. कलर खूप सुंदर आहे हा मरून कलर. हल्ली मरून कलर पण खूप मागतात. त्याचे काठ पण छान आहेत, ब्रॉड. ह्याच्यात पण तुम्हाला सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट असे दोन्ही पॅटर्न भेटून जाईल. आणि ही साडी तुम्हाला आहे चौ चोवीस हजार सहाशेची आहे, चौदा हजार सहाशे ला बसते.
हां, सांगा.
हे पश्मिना सिल्क आहे.
हम्म.
म्हणजे काठपदर सोडलं की वेगळं पॅटर्न द्या म्हणलं तर हे पॅटर्न आहे बघा, पश्मिना सिल्क. पूर्ण हाताने काम केलेलं आहे. ह्याचं काम बघू शकता, नक्षी काम आहे असं सगळं. ह्याच्यात पण तुम्हाला वेगवेगळे कलर भेटतील.
हम्म.
कलर पण खूप सुंदर आहे. असं स्टोन वर्क मध्ये एक आहे ना, आणि हे सॉफ्ट सिल्क आहे.
बघू शकता साडी, हा पदर आहे, पूर्ण साडीमध्ये असे स्टोन आहे आधीमध्ये. ही साडी तुम्हाला सहा सातशेची आहे, तीन हजार सातशे ऐंशी ला बसते फक्त. ह्याच्यात पण चार ते पाच कलर भेटतील. हे असं नवरात्र साड्या बनवून घेतलेल्या आहेत बांधणीमध्ये, पूर्ण मोती वर्कचं काम केलेलं आहे. वर्क बघू शकता तुम्ही, ह्याचं वर्क बघा.
हम्म.
ह्याच्यात चार कलर आहेत.
चार कलर आहे.
हम्म साडी बघू शकता, पूर्ण मोतींनी असे काम केलेलं आहे पूर्ण साडीवरती. बावीस हजार आठशे तीस ची आहे, बारा हजार आठशे तीस ला बसते.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.